नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची माहिती, ती म्हणजे corporate F D versus bank F D यामधील कोणती गुंतवणूक तुम्हाला जास्त फायदेशीर ठरू शकते. गुंतवणुकीच्या जगात सुरक्षितता आणि परतावा हे दोन महत्त्वाचे घटक असतात. आपल्या पैशाचे योग्य नियोजन कसे करावे हे जाणून घेण्यासाठी आज आपण कॉर्पोरेट आणि bankFD या दोन्ही पर्यायांची सखोल चर्चा करणार आहोत. तुम्हाला कमी जोखीम हवी आहे का की अधिक परतावा? चला तर मग गुंतवणुकीच्या या महत्त्वाच्या निर्णयासाठी योग्य माहिती जाणून घेऊया. इथे आपण पुढे व्हिडिओमध्ये दोन्ही एफ डीचे फायदे, तोटे आणि कोणत्या परिस्थितीत कोणते पर्याय योग्य आणि अधिक फायदेशीर आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया महत्त्वाच्या काही प्रश्नांनी. मुख्य काय कारण असते? दोन्ही प्रकारच्या एफ डीमध्ये सुरक्षा आणि स्थिरता कोणत्या स्तरावर असतात? कोणते गुंतवणूकदार corporate FD निवडायला हवे आणि कोणते bankFD कसे कळावे? कॉर्पोरेट एफ डीमध्ये संभाव्य जोखमा कोणत्या प्रकारच्या असतात आणि ती कशी कमी करता येईल? bankFD आणि corporate FD यांच्या लिक्विडिटी आणि प्रीमॅच्युअर विड्रॉलच्या अटीमध्ये काय फरक आहे? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एक एक मुद्दा सविस्तरपणे पाहूया. corporate FD म्हणजे काय याची सविस्तर माहिती आता आपण पाहून घेऊ. तर corporate FD म्हणजे कंपन्या किंवा मोठ्या व्यावसायिकांनी लोकांच्या पैसे गुंतवणुकीसाठी ऑफर केलेल्या ठराविक मुदतीच्या ठेव योजनांचा एक प्रकार आहे. हे फिक्स डिपॉझिट असतात जे कंपन्यांद्वारे बँकाऐवजी ऑफर केले जातात. याची वैशिष्ट्ये काय असतात? आकर्षक व्याजदर. कॉर्पोरेट एफ डीवर बँकांच्या एफ डीपेक्षा जास्त व्याजदर मिळू शकतो. याची मुदत किती असते? एफ डीची मुदत साधारणतः एक ते पाच वर्ष असते. सुरक्षेचा प्रकार किती प्रमाणात असतो? एफ डीवरील सुरक्षा कंपनीच्या वित्तीय स्थितीवर अवलंबून असते. सरकारी कंपन्यांच्या एफ डी साधारणतः अधिक सुरक्षित मानल्या जातात. लवचिकता कशा प्रकारची असते? काही कंपन्या लवचिक एफ डी पर्याय देखील ऑफर करतात, ज्यात निधी उचलण्याची सुविधा असते. कर लाभ यामध्ये असू शकतात काय? corporate एफ डीवरील व्याज करपात्र असते. यासाठी करपात्रतेनुसार करदात्यांना त्यांच्या कर रिटर्नमध्ये व्याजाचे उल्लंघन करावे लागते. गुंतवणुकीबद्दल काय म्हणता येईल? तर सुधारणा मुख्यतः इतर एफ डीच्या तुलनेत आकर्षक व्याजदर देतात, पण उच्च जोखमीसह येतात. I T R गुंतवणूकदारांनी त्यांच्या आयकर रिटर्नमध्ये व्याज दाखवणे आवश्यक आहे. याचे धोके काय असू शकतात? कंपनीचा धोका. कॉर्पोरेट एफ डीवर कंपनीच्या आर्थिक स्थितीचा मोठा प्रभाव असतो. कंपनी दिवाळखोरीला जाणे किंवा आर्थिक समस्यांचा सामना करणे हे धोके असू शकतात. कमिशन व शुल्क. काही कंपन्या उच्च व्याजदराच्या प्रलोभनासह कमी प्रमाणातील शुल्क किंवा कमिशन घेऊ शकतात. कोणती कंपनी ऑफर करतात? सरकारी कंपन्या जसे की नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन म्हणजेच N T P C, Bank of Baroda इत्यादी. खाजगी कंपन्या, मोठ्या खाजगी कंपन्या देखील एफ डी ऑफर करतात, पण त्यांची सुरक्षा रेटिंग आणि आर्थिक स्थिरता तपासणे महत्त्वाचे आहे. कॉर्पोरेट एफ डीची गुंतवणूक प्रक्रिया कशी असते? तर चयन, विश्वसनीय कंपन्या निवडणे आवश्यक आहे. अर्ज कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा शाखांमध्ये अर्ज करता येतो. निविदा असलेल्या माहितीनुसार एफ डी निवडणे आवश्यक आहे. यासोबतच कॉर्पोरेट एफ डीच्या गुंतवणुकीसाठी कंपनीच्या क्रेडिट रेटिंगचे मूल्यांकन करणे आणि त्यांच्या आर्थिक आरोग्याबद्दल माहिती मिळवणे महत्त्वाचे असते. Corporate FD आणि शेअर बाजारातील संबंध हा थेट नसला तरी काही अप्रत्यक्ष संबंध असू शकतो. तो कशा प्रकारचा असतो? तर एक एक मुद्दा पाहूया. कंपनीचे आर्थिक आरोग्य. कंपनीचे शेअर बाजारातील प्रदर्शन तिच्या आर्थिक स्थितीचा एक महत्त्वपूर्ण संकेत आहे. जर कंपनीच्या शेअर्सची किंमत खाली जात असेल किंवा कंपनीला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर Corporate FD सुरक्षिततेसाठी एक इशारा असू शकतो. दुसरा मुद्दा आहे गुंतवणूकदारांची विश्वासार्हता. शेअर बाजारातल्या चढउतारामुळे कंपन्या आपल्या एफ डीचे व्याजदर बदलू शकतात. उच्च शेअर बाजाराचा ताण किंवा कमी शेअर किमतीमुळे कंपनीला एफ डीवर उच्च व्याज देणे आवश्यक असू शकते. रिस्क कोणत्या प्रकारची असते? तर कंपनीचा धोका. शेअर बाजारातील स्थिती कंपनीच्या आर्थिक स्थितीवर प्रभाव टाकते. कंपनी आर्थिक संकटात असताना कॉर्पोरेट एफ डीवर व्याजाचे वितरण प्रभावित होऊ शकते. कंपनी दिवाळखोरीला जाऊ शकते, ज्यामुळे एफ डी गुंतवणूकदारांना नुकसान होऊ शकते. अशुद्ध माहिती. काही वेळा शेअर बाजारात मिळणारी माहिती पूर्ण किंवा अचूक नसू शकते. यामुळे गुंतवणूकदारांना कॉर्पोरेट एफ डीच्या सुरक्षिततेबाबत गोंधळ निर्माण होऊ शकतो. क्रेडिट रिस्क. कंपनीच्या क्रेडिट रेटिंगमध्ये घसरण झाल्यास एफ डी गुंतवणूकदारांचा जोखमीचा स्तर वाढू शकतो. बेनिफिट्स म्हणजे कोणते कोणते फायदे आपल्याला यातून मिळू शकतात. अधिक व्याजदर. बँकांच्या एफ डीच्या तुलनेत कॉर्पोरेट एफ डीवरील व्याजदर अधिक असू शकतात, त्यामुळे गुंतवणूकदारांना अधिक परतावा मिळू शकतो. सुरक्षितता आणि स्थिरता. योग्य आणि स्थिर आर्थिक स्थिती असलेल्या कंपन्यांच्या एफ डी सुरक्षित असू शकतात. सरकारी कंपन्यांच्या एफ डी सामान्यतः अधिक सुरक्षित असतात. विविधता. शेअर बाजारातल्या गुंतवणुकीसाठी पर्यायी स्वरूप म्हणून कॉर्पोरेट एफ डी वापरली जाऊ शकतात, ज्यामुळे पोर्टफोलिओची विविधता वाढवता येते. वास्तविक व्याज परतावा. कमी जोखमीसह निश्चित व्याज मिळण्याचे आश्वासन असते, त्यामुळे स्थिर आर्थिक योजना बनवता येतात. Corporate FD गुंतवणुकीसाठी कंपन्यांच्या आर्थिक स्थितीची, क्रेडिट रेटिंगची आणि शेअर बाजारातील स्थितीची काळजीपूर्वक समीक्षा करणे आवश्यक आहे. यामुळे गुंतवणूक सुरक्षितता सुनिश्चित केली जाऊ शकते. बँक एफ डी आणि corporate FD याची तुलना करताना काही मुद्दे लक्षात घेणे गरजेचे आहे, जसे की व्याजदर. बँक एफ डी सामान्यतः बँक एफ डीवर व्याजदर कमी असतात, पण ही एक स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक असू शकते. कॉर्पोरेट एफ डीमध्ये एफ डीवरील व्याजदर बँक एफ डीपेक्षा अधिक असू शकतात, पण याची जोखीम देखील अधिक असते. सुरक्षितता. बँक एफ डीमध्ये सरकारी प्रोटेक्शन अंतर्गत येतात, जसे की भारतात पाच लाख रुपयेपर्यंत असलेल्या एफ डीच्या रकमेवर सरकारी गॅरंटी. बँकांचे क्रेडिट रेटिंग चांगले असते आणि त्यांची स्थिरता उच्च असते. Corporate F D. Corporate F डीवर सुरक्षा कंपन्यांची आर्थिक स्थितीवर अवलंबून असते. काही सरकारी कंपन्यांच्या एफ डी अधिक सुरक्षित असतात, पण खाजगी कंपन्यांच्या एफ डीमध्ये धोका वाढू शकतो. लिक्विडिटी. बँक एफ डी सामान्यतः अधिक लिक्विड असतात आणि काही वेळा आंतरवर्ती भरण्याची सुविधा उपलब्ध असते, पण त्यावर दंड होऊ शकतो. कॉर्पोरेट एफ डीच्या लिक्विडिटीची सुविधा कमी असू शकते आणि प्रीमॅच्युअर विथड्रॉलवर दंड किंवा परतावा कमी होऊ शकतो. कर लाभ. बँक एफ डी. बँक एफ डीवरील व्याज करपात्र असते आणि करदात्यांना आयकर रिटर्नमध्ये त्याचे उल्लंघन करावे लागते. Corporate F D. Corporate F डीवर देखील व्याज करपात्र असते. विशेष कर लाभ किंवा कर कमी करण्याचे प्रावधान बहुधा उपलब्ध नसते. निवड. बँक एफ डी निवडताना बँकेची विश्वासार्हता आणि स्थिरता तपासणे आवश्यक असते. corporatdFD निवडताना कंपनीची क्रेडिट रेटिंग, आर्थिक स्थिती आणि व्याजदर तपासणे महत्त्वाचे आहे. रिटर्न. बँक एफ डी निश्चित आणि पूर्वनिर्धारित परतावा मिळतो, जो गुंतवणूकदारांना स्थिरता देतो. कॉर्पोरेट एफ डीमध्ये उच्च व्याजदरामुळे परतावा अधिक असू शकतो, पण यासाठी कंपनीच्या आर्थिक स्थितीवर अवलंबून राहावे लागते. काय व कोणता फायदा जास्त देऊ शकते? बँक एफ डी सुरक्षितता आणि स्थिरतेला प्राधान्य देण्यासाठी उपयुक्त आहे, विशेषतः जोखमीची ताकद न घेणारे आणि सुरक्षित गुंतवणूक शोधणारे व्यक्तींसाठी आदर्श आहे. corporatdFD उच्च व्याजदर प्राप्त करणे महत्त्वाचे असलेल्या आणि उच्च जोखमीची तयारी असलेल्या गुंतवणूकदारांसाठीही उपयुक्त आहे. तसेच कंपनीच्या क्रेडिट रेटिंगसाठी अधिक माहिती असलेल्या गुंतवणूकदारांसाठी योग्य आहे. तुम्हाला जोखीम सहन करण्याची क्षमता असेल आणि उच्च व्याजदर आवश्यक असेल तर corporatdFD एक चांगला पर्याय असू शकतो, परंतु सुरक्षितता आणि स्थिरता महत्त्वाची असलेल्या गुंतवणूकदारांसाठी बँक एफ डी अधिक योग्य आहे. भारतातील top ten corporate F D यांचे विवरण आता आपण पाहूया. थोडक्यात माहिती पाहू की तुमच्यासाठी उपयुक्त ही ठरू शकते का. पण गुंतवणूक करण्यापूर्वी संबंधित कंपनीची सध्याची आर्थिक स्थिती, क्रेडिट रेटिंग आणि अटी व शर्तीचा तपशील तपासणे महत्त्वाचे राहील. National thermal power corporation N T P C व्याजदर साधारणतः सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के ते सात पॉईंट पन्नास टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. दुसरं आहे National Bank of Agriculture and Rural Development, NABARD, व्याजदर सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के ते सात पॉईंट पंचवीस टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, सरकारी गॅरंटी. बँक ऑफ बडोदा, व्याजदर सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के ते सात पॉईंट पंचवीस टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, सरकारी बँक, उच्च credit rating. Small Industry Development Bank of India, S I D B I, व्याजदर सात टक्के ते सात पॉईंट पन्नास टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. महिंद्रा फायनान्स, व्याजदर सात पॉईंट पन्नास टक्के ते आठ टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. शिवसाक्षी फायनान्स, व्याजदर सात पॉईंट पन्नास टक्के ते आठ पॉईंट पंचवीस टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. आयशर मोटर्स, व्याजदर सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के ते आठ टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च credit rating. H D F C limited, व्याजदर सात पॉईंट पंचवीस टक्के ते सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. जमीन फायनान्स, व्याजदर सात पॉईंट पन्नास ते आठ टक्के, मुदत एक ते पाच वर्षे, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. दहावं आहे I C I C I bank, व्याजदर सात पॉईंट पंचवीस टक्के ते सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के, मुदत एक ते पाच वर्ष, सुरक्षा, उच्च क्रेडिट रेटिंग. ही दिलेली माहिती सामान्यतः विशिष्ट कालावधीसाठी असू शकते, नंतर ती बदलू शकते. तर मित्रांनो, आपण आज corporate F D versus bank F D या महत्त्वाच्या विषयावर सखोल चर्चा केली. आपल्या गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेणे हे आपल्यावर अवलंबून आहे. Corporate FD उच्च परतावा देऊ शकतात, पण त्यात थोडी जोखीम असते, तर bankFD आपल्याला स्थिरता आणि सुरक्षितता देतात. जर तुम्ही दीर्घकालीन सुरक्षितता शोधत असाल तर bankFD योग्य ठरू शकतात, परंतु जर तुम्हाला जोखीम घ्यायला हरकत नसेल आणि उच्च व्याजदर हवे असतील तर corporatdFD विचारात घेण्यासारखे आहे. गुंतवणूक करताना आपल्या आर्थिक ध्येयांचा विचार करून निर्णय घ्या. या माहितीने तुम्हाला निर्णय घेण्यास मदत झाली असेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.